आज अखिल भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने महाराष्ट्रभर तालुक्या तालुक्यामध्ये महाबोधी महाविहार हे सर्वांना माहित आहे, विश्वख्याती प्राप्त असं हे बुद्धविहार आहे, ज्यामध्ये तथागत भगवान बुद्धाला बोधी प्राप्त झाली होती आणि शेकडो देशाचे लोक तिथे नतमस्तक होत असतात. तिथून आपले श्रद्धा अर्पण करून तिथून आपलं बौद्धिक समाजाचे काम, जे बुद्धिस्ट राष्ट्राचं काम ते करतात. आपलं कोरिया असो, जापान असो, थायलंड असो, अमेरिका असो. काल परवाच अमेरिकामध्ये आंदोलन झालं भिक्षू संघाच्या वतीने की बोधिगया महाबोधी महाविहार हे मुक्त झालं पाहिजे. मुक्त झालं म्हणजे काय झालं पाहिजे नेमकं, की बौद्ध धर्म हा हिंदू धर्माचा भाग नाही आहे असं आम्ही मानत नाही आणि समजतही नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून चुकलं होतं 1956 साली जेव्हा आम्ही बौद्ध धर्माची दीक्षा घेतली तेव्हापासून आम्ही बौद्ध आहोत आणि अनेक राष्ट्र बौद्ध आहेत. परंतु इथे 1949चा जो ऍक्ट आहे, जो इंग्रजांच्या काळात बनला होता, तो 1949चा ऍक्ट हे म्हणतो की ह्या 9 लोकांमध्ये 4 बौद्ध आणि 5 हिंदू असल्या पाहिजेत आणि त्याचा अध्यक्ष हा तिथला कलेक्टर असला पाहिजे, असा हा ऍक्ट आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे, 1950 साली या भारताचं संविधान लागू झालं. या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार हा देश मार्गक्रमण करतो. तर हा 1949चा कायदा का, 49चा कायदा का? 1950च्या संविधानानुसार सर्व धर्मीयांना आपापले धर्म जोपासण्याचे अधिकार आहेत.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की ज्याप्रमाणे ख्रिश्चनांकडे त्यांच्या चर्च प्रबंधन असतं, मुसलमानाकडे ईदचं दर्ग्याचं असतं आणि मशिदीचं असतं, हिंदू धर्मियांकडे त्याचे मंदिर असतात, अयोध्या असतात, तसंच हे महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. आजही तिथे पाहिल्या अंदाजानुसार तिथे आजही बौद्ध परंपरेला डावलून तिथले हिंदू पंडे लोक हे गलत माहिती देतात, चुकीची माहिती देतात. बौद्ध धर्माचं म्हणजे आचरण अनुकरण सांगण्याची त्यांना त्या बौद्ध धर्मी यांना ते सांगू शकत नाही, कारण की त्यांना बौद्ध धर्माचा अभ्यास नाही आणि ते हिंदू धर्माच्या रीतिरिवाजानुसार तिथे कार्यक्रम करत असतात.
आता तुम्ही काय करणार?
आमची मागणी आहे, 1891 पासून हे आंदोलन चालू आहे. आजही प्रश्न करतात लोक, अजूनपर्यंत झालं नाही. लाखोचे मोर्चे निघाले, अनेक आंदोलन झालं, जेल भरो आंदोलन झालं, बोधगयामध्ये झालं, भोपाळमध्ये झालं, पटनामध्ये झालं, तरी पण का होत नाही? पण आमचं म्हणणं हे आहे, लढाई सुरू असू द्या नियंत्रण, तरी बौद्धांचं अस्तित्व टिकवण्यासाठी, बौद्धांच्या आत्मसन्मानासाठी, बुद्धिझम टिकवण्यासाठी या देशातीलच नाही तर आता संपूर्ण राष्ट्राचे लोक त्या बौद्धगया महाबोधी विहारमध्ये 15 दिवसापासून आंदोलन करत आहेत आणि त्यालाच पाठिंबा म्हणून भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी संपूर्ण बौद्ध समाजाला आणि संपूर्ण महाराष्ट्रात विनंती केली आहे की सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन ते बोधिगया महाबोधी विहार मुक्त करा. ओके.